महाराष्ट्रामध्ये डाळिंबाचे रेट एवढे उंचांकी झाले आणि त्याचा परिणाम एवढा झाला की काही ठिकाणच्या बागा ह्या टॉप रेटमध्ये मधल्या काळात गेल्या, पण आपल्या अशा एकदम उंच झाल्या आणि दरम्यानच्या काळात पावसाळाचा अंदाज सांगितला आणि रेट खाली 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 यायला लागले जागेवरती. परंतु कालपर्यंत मार्केटमध्ये कुठेही रेट खाली नव्हते, परंतु आज थोडीशी उघडीप झाली आणि उघडीप होत असताना चांगल्या मालांची आवक ही मार्केटला जास्त झाली आणि ती आवक होत असताना काल पहिला दिवस होता आठवड्याचा, त्याच्यापेक्षाही जास्त आवक झाली. परंतु मी आजच्या सद्यस्थितीमध्ये हेच सांगितलं की हे 4-2 दिवसाचं वादळ आहे, कारण जसं पाऊस होता म्हणून थांबलेल्याची संख्या जास्त आहे किंवा मंदी जागेवर झाली म्हणून थांबलेल्याची संख्या जास्त आहे, तशी एकदम जर पुढं जर 10 दिवस 5 दिवस अजून माल टिकणारे हे जर मैदानात आले एकाच दिवशी तर मंदी ही होऊ शकते. पण तरीही मंदी आज पुणे मार्केटमध्ये त्या प्रमाणामध्ये इतर ठिकाणच्या विक्रीमध्ये आणि आपल्या विक्रीमध्ये शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं की आपल्याकडे रेट चांगले निघले आणि हे चांगलेच निघणार हेही मी त्या शेतकरी बांधवांना सांगितलं. परंतु हे होत असताना आता हे 2 दिवसाचं वादळ जसं उघडीप होईल, टिपकाव येऊ नये आणि आता रेट चांगले म्हणून काढून घेत असाल तर आपण थोडंसं थांबलं पाहिजे, हेही मी सगळ्या शेतकऱ्यांना आजच्या सद्यस्थितीमध्ये सांगितलं. परंतु आज शेतकरी बरेचसे हवालदिल झाले, जागेवरचे रेट त्याच्यापेक्षा खाली येतात खाली येतात, परंतु मार्केट एक दिवस कमी झालं त्याचा फायदा जागेवरच्या व्यापाऱ्यांना नक्कीच होणार आहे. आणि मग आजचा सौदा 2-3 दिवसांनी जर माल काढला तर तो करंटच असणार आहे, कारण रक्षाबंधन पुढं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी घाबरू नये म्हणून मी वारंवार सद्यस्थितीमध्ये माहिती देत असताना आज सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील शिरगावचे आज देशमुख या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घ्यावा की त्यांनी माल आणलेला नाहीये, पण आज ते मार्केट पाहायला आलेले आहेत. तर आज तुम्ही सकाळपासून मार्केट पाहिले, तुम्ही मार्केटमध्ये पण आजूबाजूला फिरला असाल, त्या ठिकाणी आज आवक मर्यादित आहे, त्यांच्या तुलनेत ती जादा आहे, पण आपल्याकडली आवक ही आज तुम्हाला जास्त पाहायला भेटली.
हो. हो हो. भरपूर
पण आवक दुसरीकडली आणि आपल्या आवकीमध्ये तुम्हाला फरक दिसत असताना सुद्धा रेटमध्ये काय दिसलं?
भरपूर प्रमाणात तफावत जाणवते. कारण की दुसरीकडे मी म्हणजे तुमचा सौदा चालू असताना गेलतो, तिथं माल चांगला असून देखील रेट कमी आहे.
आवाज चांगला असून सुद्धा रेट, हेच कारण आहे की ज्याच्या कॅपॅसिटीपेक्षा थोडा जरी जास्त माल आला तर त्यांना अशा परिस्थितीमध्ये रेट काढता येत नाही, कारण गाडीवाल्याला कमिशन देऊन माल आणणं सोपं आहे, मध्यस्थीला कमिशन देऊन माल आणणं सोपं आहे, पण त्या मालाला किंमत देणं खूप अवघड आहे.
कमी आहे. हो. हो. बरोबर.
तसे माल एक दोन दिवसच येऊ शकतात कंटिन्यू.
एक दोन दिवसच माल आहे, एक दोन दिवसच माल जास्त दिसणार आहेत, कारण जागेवरचे सुद्धा सौदे कडाडणार आहेत. म्हणून मी देशमुखांचा जो आज मुलाखत यासाठी घेतली की माल आणणारे ठीक आहेत, माल आणणारे माझ्याकडे वर्षानुवर्ष चालणार आहेत, ते माल आणतात, पैसे घेतात, निघून जातात, पुन्हा माझ्याकडे येतात. परंतु तुम्ही शेजारची आजूबाजूची मार्केट सोडून माझ्याकडे इथं पुण्यामध्ये आलेला आहात. आणि माझं आव्हान तेच आहे पहिल्यापासून की माल आणू नका, जे नवीन असेल त्यांनी माल आणू नका, जाग्या कोण माल असेल तरी त्यांनी माल आणू नका, मार्केटमध्ये या आणि नंतर मार्केटची परिस्थिती बघून निर्णय करा. तर आज तुम्ही सांगितलं पुण्यामध्ये इतर आडत्यापेक्षा आपल्याकडे रेट जास्त निघाले आणि हाच फायदा माझा शेतकऱ्यांना जातो.
हो.
डायरेक्ट व्यापारी गाडीवाल्यांना किंवा मध्यस्थीला कमिशन देऊन मला माल बोलवायचे नाही, थोडा कमी विकेल पण कमिशन कुणालाही देणार नाही. गेले 35 वर्षाचं माझं धोरण आहे. आणि म्हणून शेतकरी इथपर्यंत येत असताना शेतकऱ्याच्या भावना ह्या चांगल्या राहिल्या पाहिजेत मंदीमध्ये सुद्धा.
बरोबर.
पण आज ती मंदी आजपर्यंत होऊन दिली नाही आणि आजही ती मंदी नाहीये, फक्त फुगवटा एक दोन दिवसाचा हा मार्केटमध्ये दिसणार आहे. मला हे सांगा की तुमच्या आजूबाजूची मार्केट तुम्ही इथपर्यंत सोडून आला, तिथं स्थानिकमध्ये किंवा जाग्यावरती आणि इथं तुम्हाला काय फरक जाणवतोय
तफावत म्हणजे तिथं जास्ती मालाला रेट व्यवस्थित भेटत नाही. म्हणजे त्यांचं शॉर्टिंग करणं, रेटिंग काढणं हे व्यवस्थित होत नाही. एक 10-15 कॅरेट असतील तर ठीक आहे, पण जर जास्ती माल आला तर ते पूर्ण गणित बिघडतं आहे.
स्थानिक मार्केटला?
स्थानिक मार्केट एक 10 कॅरेटपर्यंत एक ठीक आहे, ते तिथपर्यंत त्यांची ताकद आहे, पण पुढच्या मालाला नाही.
गणित ही ताकद कमजोर होण्याची कारण सांगतो मी, कारण मधल्या वेळेत त्यांचं कंबरडं मोडते आडत्यांचं, कारण व्यापारी कॅपॅसिटीच्या बाहेर माल उधार घेतला तर उधारी देत नाही आणि पर्यायानं मग घाबरत घाबरत व्यापार होतो.
बरोबर.
आणि आपल्याकडे आज परिस्थिती अशी आहे, गेले 3-4 वर्ष आपण राजस्थान गुजरातला व्यापाऱ्यांना रतिबासारखा माल देतो आणि तो माल दिल्यामुळं आज त्यांची ताकद मजबूत झालेली आहे. आणि ती महाराष्ट्रातून सुद्धा आज तुम्ही नाशिकमध्ये पाहाल, इंदापूरमध्ये तुम्ही पाहाल आणि किंवा नाशिक पुण्यामध्ये पाहाल, माल ज्यादा आला तरी ताकदीचे व्यापारी पैलवान आपल्याकडे कसलेले आहेत.
बरोबर.
कारण दररोज आखाड्यात असणारा पैलवान आणि कधीतरी त्या उर्साच्या आखाड्यात किंवा आपण त्या पूर्वी कुस्त्या व्हायच्या रेवड्यावरती, तशा कुस्त्या मारणारे पैलवान ह्यात फरक पडतो. कारण यांना दररोजच्या तुलनेत माल सतत 12 महिने जास्त मिळाल्यामुळं त्यांचा व्यापारी वर्ग सुद्धा देशभरात जास्त आहे. त्यामुळे विक्री व्यवस्थेचं जाळं हे टिकून आहे, हे सतत माल मिळाल्यामुळं. पण अचानक 2-3 महिनेच माल येतो आणि आडत्यांना सुद्धा माल कुणाला द्यावा आणि जर दिला तर त्याची उधारी निघल का ही भीती तयार होती.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही सांगितलं की मोठी वकला की ही तुमची अडचण होते आणि म्हणून जाग्यावरती चांगला व्यापारी जाग्यावरती गेलाय असं जरी झालं तरी जाग्यावरती गेलेला व्यापारी चांगला आहे का नाही हे रेटमध्ये ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस शेतकऱ्याला इथपर्यंत यावंसं वाटतं.
बरोबर. बरोबर.
पण तुमच्या त्या भागामध्ये ठीक आहे, तो थोडा व्यापार आहे, मोठा व्यापार आहे, पण त्याच्यात एखादी कुठली गोष्ट चांगली होती की इथं तुम्हाला ती दिसली नाही आज?
की तिथं चांगली होती आणि शेटनी त्यात सुधारणा केली पाहिजे?
नाही, तसं काय जाणवत नाही.
तिथं चांगलं वाटत नाही.
इथं तुमच्यात तफावत तशी काय म्हणजे दोष काय जाणवत नाही.
नाही, तिथं चांगली आहे ना, आमच्याकडं दोष म्हणजे त्यात सुधारणा केली पाहिजे.
नाही नाही, तसं काय
म्हणजे इथली व्यवस्था सगळी
चांगलं.
चांगली. मी आवर्जून ह्यासाठी विचारतो की आमचा दोष काढा आणि चांगली व्यवस्था एखादी असेल तर बाहेरची आम्हाला ती सांगा. पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडनं मला जे जे मिळतं, आज तुमच्या इथं संवाद साधत असताना आज यांनी बारकाईने काही निवडीच्या बाबतीत प्रश्न विचारले, ते सुद्धा मी ह्या प्रामुख्यानं का मांडले की जाग्यावर जर खरडा तुमचा बागेत असेल तर त्याचा लॉट वेगळा करा आणि त्यातनं आपण राशी काढूया. चांगल्यातनं परत खरडा, खरड्यातनं परत राशी होत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांनी जाग्यावरच जर खरडा बाजूला काढला तर त्याच्यातनं राशी ह्या तयार होत असतात. हे छोटे मोठे प्रश्न असतात, पण शेतकऱ्यामध्येच बसून आम्ही ते सोडत असतो, हे तुम्हाला आज या ठिकाणी जाणवलं. तर अशा देशमुखांसारखे अनेक शेतकरी आहेत की त्यांनी मार्केटमध्ये येऊन पाहिलं पाहिजे की आपल्याला शेजारचं मार्केट योग्य की जागेवरचा बांधावरचा व्यापारी योग्य का पुण्याला, नाशिकला, इंदापूरला शेटकडे जाणं योग्य, हे तपासा. हे 2-3 दिवस फक्त वादळाचे आहेत, उघडीप झाल्यानंतर सगळे मार्केटमध्ये येणार आहेत. 2-3 दिवस हळूहळू चला, पुढं आपण रेट टिकून ठेवूया आणि दिवाळीपर्यंत रेट आपल्याला पडून द्यायचे नाहीत, कारण महाराष्ट्र सोडून कुठेही माल नाहीत. कर्नाटकमध्ये थोडेफार माल येतील, पण महाराष्ट्राच्या मालाची व्याप्ती ही देशभरात चांगली म्हणून आहे, तर तशीच आपल्याला टिकून ठेवून या वर्षीचा बाजार आपल्याला कमवायचा. एवढंच या निमित्तानं मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगत असताना देशमुखांना सुद्धा हेच आवाहन करेल की 2-3 दिवस थांबून तुमचा मार्केटमध्ये यावा, कारण अजून त्यांना 6 महिने भरलेले नाहीत तरी ते गडबड करतायत.
हो.
मुलगी वयात आल्यानंतर आई बापाला जसं वेध असतं लग्नाचं, तसं शेतकऱ्याला वेध असतं चांगल्या व्यापाऱ्याचं, तसं त्यांनी आज 6 महिने व्हायच्या आत आल्यात. मी त्यांना सांगतो अजून 15-20 दिवस थांबलं तरी तुमचे रेट पडत नाही.
बरोबर.
आलं लक्षात? समाधान झालं?
हो.
मी सांगेल माझ्याकडेच माल आणा नाही, जाग्यावर व्यापार जरी चांगला झाला तरी जाग्यावर द्या, पण त्यासाठी एकदा मोकळे या आणि मग मार्केट पहा, मार्केट काढलेलं दिसेल, एवढंच या निमित्तानं सांगू शकतो. धन्यवाद.